मी प प्रकाश यशवंत भोईर, मुंबईत राहतो. मुंबईतल्या आरे कॉलनी आरे कॉलनी या विभागात राहतो आणि केलटीपाडा म्हणून एक आदिवासी गाव आहे, त्या गावामध्ये मी राहतो. तसं पाहता ग्रामीण भागातल्या लोकांना असं वाटतं की मुंबईमध्ये आदिवासी नाही, परंतु गंमत अशी आहे की मोठ्या प्रमाणावर इथे आदिवासी लोक राहतात. आदिवासींचा सर्वे ज्या वेळेला केला गेला दोन हजार तीनमध्ये महाराष्ट्र शासनाकडून, तेव्हा त्यांना कळलं की दोनशे बावीस आदिवासी पाडे हे मुंबईत आहेत. त्यातले एकोणसाठ पाडे हे पाड्याच्या स्वरूपात अजूनही आहेत, बाकीचे शहरात विलिनीकरण झाले आहे. त्या एकोणसाठ पाड्यामध्ये Aarey colony, national park, Gorai, Malad अशा ठिकाणी सगळे पाडे विखुरलेले आहेत. आणि आजही या पाड्यात झगमगाटीच्या ह्या शहरामध्ये एक एक बाजूला हे आर्थिक राजधानी म्हणून पाहिलं जातं, परंतु या ठिकाणी असलेल्या पाड्यांमध्ये अद्याप लाईट नाही, पाणी नाही असेही पाडेसुद्धा आहेत. काय की प्र वेगवेगळे प्रोजेक्ट या ठिकाणी येतात, गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट येतात आणि तिथे त्या आदिवासी पाड्यांवर त्यांचं हे होतं आणि आदिवासींना कोणताही त्यातली कल्पना नसते. ज्यावेळेला तो प्रो एखादा प्रोजेक्ट येतो त्यावेळेला कळतं की ह्या ठिकाणी असं असं काय होणार आहे, झू होणार आहे, फोरसोन होणार आहे, एस आर पी येणार आहे की मग प्राणी संग्रहालय येणार आहे, नाहीतर मग वैद्यकीय महाविद्यालय येणार आहे. आणि त्या ठिकाणच्या पाड्यातल्या लोकांचे मात्र हाल होतात. पूर्वी हे पाडे एवढे आनंदाने इथे राहत होते, त्यांचे तलाव होते, त्यांच्या विहिरी होत्या, त्यांची शेती होती. ही शेती आणि विहिरी आणि हे तलाव सगळे शासनाने वेगवेगळ्या त्यांच्या कारणाने याच्या प्रकल्पासाठी घेतले. जसं की उदाहरण देत आहे फुटक्या तळ्याचा पाडा. फुटक्या तळ्याचा पाडा हा फुटक्या तळा तलाव आहे म्हणून त्याला त्या पाड्याचं नाव देण्यात आलं. ब्रिटिशकालीन तो तलाव आहे आणि तो तलाव आदिवासींच्या मालकीचा होता. पाणी त्याचं वापरणं, आंघोळ करणं, कपडे धुणं, शेतीला पाणी वापरणं. एस आर पी आल्यानंतर तो पाडा त्यांनी ताब्यात घेतला, त्यांच्या शेती घेतल्या, त्यांच्या विहिरी होत्या त्या बुजवून टाकल्या आणि त्या ठिकाणी बिल्डिंग उभ्या केल्या. आणि आज त्या पाड्यासाठी ते पाड्यातले लोक पाणी ह्या लोकांकडे मागतात पिण्यासाठी. आरे कॉलनीमध्ये जे तबेले आहेत त्या तबेल्यांमध्ये ज्या म्हशी आहेत त्यांना दोन वेळा दिवसातून आंघोळ केली जाते त्यांच्या म्हशींची, परंतु तिथल्या आदिवासींना प्यायला पाणी नाही. अशा तऱ्हेने एक ना अनेक संकट या ठिकाणी उद्भवतात. दुसरी गोष्ट अशी आहे की आदिवासींचा आम्ही विकास करणार आहोत. आदिवासींना एक एका बिल्डिंगमध्ये एस आर एस स्कीम राबवून त्या ठिकाणी त्यांना लाईट, पाणी, रस्ते देण्याचा यांचा घाट असतो. त्याचबरोबर ते असे म्हणतात की तुम्हाला या जंगलामध्ये साप चावतात, वाघ त्रास देतात, त्यामुळे आम्ही तुम्हाला चांगलं एक जीवन जगण्यात जगता यावं म्हणून तुम्हाला आम्ही सुरक्षित जागी नेतोय. परंतु हा यांचा डाव आहे, कारण आम्हाला दोनशे पंचवीस स्क्वेअरच्या स्क्वेअर फूटच्या घरामध्ये टाकायचं आणि आमची सगळी शेती, आमची मोठमोठी घरं, आमची झाडं ही सगळी यांनी घ्यायची. कारण आज माझी मी एकट्याची माझी जर संपत्ती पाहायची गेली मुंबईतली तर एक एकर वीस गुंठे जमीन ही माझी आहे. एक रुपया गुंठ्याप्रमाणे आम्ही आलेले पैसे भरायचो. त्याचबरोबर दोनशे केळीची झाडं आहेत, आंब्याची दहा ते पंधरा झाडं कलम आहेत, फणसाची झाडं आहेत, चिकूची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत. त्यानंतर शेती आहे आमची जी उन्हाळी पावसाळी आम्ही करतो, त्याच्यावर आमचं गुजराण होतं. तर ही सगळी घ्यायची आणि त्याच्या बदल्यात मला काय द्यायचं, एक दोनशे पंचवीस स्क्वेअर फूटचं घर. कोणता हा यांचा विकास? आणि आदिवासींचा विकास हा यांच्या परीने हे लोक ठरवतात की आदिवासी याच्यामध्ये सुखी समाधानी होऊ शकतो. आदिवासींना कधी विचारला विचारात घेतलं जात नाही की तुला काय पाहिजे, त्यांच्या पद्धतीने ते लोक ला लादू पाहत आहेत. त्याचबरोबर मागच्या ह्या जो आता मेट्रो प्रकल्प येतोय त्यामध्ये आदिवासींचा एक मोठी जागा त्याच्यामध्ये जाते आणि आरेचं आरे विभागातली पुष्कळची झाडं त्यामध्ये तोडली जाणार आहे. मागे एका आदिवासी वृक्षप्रेमीने एक दिलं होतं की एक पूर्णवाढ झालेलं झाड हे वर्षाला पाच लाख रुपयाचं ऑक्सिजन देतं मुंबईकरांसाठी. तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझी तर जवळजवळ दीडशे ते दोनशे झाडं आहेत, म्हणजे मी किती मुंबईकरांसाठी उपयुक्त आहे. परंतु हे यांना कळत नाही. माणूस जेव्हा जन्माला येतो त्याच्या आईच्या उदरात त्याचा जन्म होतो त्यावेळेलापासून त्याला ऑक्सिजन लागतं. ऑक्सिजन घेत नाही त्यावेळेला तो मेलेला असतो. एवढं महत्त्वपूर्ण ऑक्सिजनचा प्रश्न असताना आदिवासींना काय लोक दूर करतायत मला कळत नाही. विकास हा नेहमी आदिवासींच्या जमिनीवर काय येतोय मला कळत नाही की जंगल आदिवासी ह्यांना उद्ध्वस्त करून ह्यांना विकास करायचा आहे. विकास माझ्या मते असाही आहे की कुठे असं ऐकलंय का की एखादी बिल्डिंग किंवा एखादी शहर तोडून त्या ठिकाणी जंगल उभं केलंय, तसंही करायला पाहिजे, कारण ऑक्सिजनची गरज आहे. आदिवासी हा वेगवेगळी झाडं लावतो, त्याच्यामधून त्याचं उत्पन्न मिळतं, हे बरोबर आहे. परंतु आदिवासीने अद्यापही ऑक्सिजन पॅक पॅक करून मुंबईकरांना विकण्याची कला अवगत केली नाही, त्यामुळे तो फ्रीमध्ये मुंबईकरांना जातोय. ह्याची जाणीव मुंबईकरांना असायला पाहिजे आणि ह्या सरकारला असायला पाहिजे. आणि त्यांनी त्या पद्धतीने आदिवासींचा विकास त्यांच्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी त्यांना लाईट, पाणी, रस्ते आणि गावठाण घोषित करून त्यांना द्यायला हवा. त्यांची शेती त्यांची शेती अबाधित राहिली पाहिजे याकडे पाहिलं पाहिजे. कारण आजही तुम्ही मुंबईमध्ये पहा, काही गावं अशी आहेत की तुम्हाला मुंबईमध्ये आहात असं वाटणार पण नाही त्या ठिकाणी गेल्यानंतर. सगळ्या सगळे कोण भात लावतंय, कोण नाचणी लावतंय, कोण भाजी लावतंय, कोण वेगवेगळी फळझाडं लावून त्याच्यातून उत्पन्न घेतोय. तर असा हा आदिवासी मुंबईचा हा मूळचा आहे. मूळचा आदिवासी असून सुद्धा आज बऱ्याच वेळेला ह्या ठिकाणी सर्वे करायला येणारे लोक किंवा शासनाची लोक, त्यांना उद्ध्वस्त करायला येणारे लोक हे आम्हाला कधी पात्र अपात्र ठरवायला येतात. हे आम्हाला फार विशेष एक आश्चर्य वाटतं की बाहेरून आले ही लोक काम धंद्यासाठी, नोकरीसाठी, चांगले शिकले म्हणून चांगल्या पदावर गेले, कोण कलेक्टर झाला, कोण तहसीलदार झाला, तर ही लोक आम्हाला येऊन तुम्ही अपात्र पात्र आहेत की अपात्र आहेत हे ठरवतात. हे आम्ही त्यांना बरेच वेळा सांगितलं की तुम्ही आम्हाला ठरवू नका, कारण आम्हीच इथले मूळ आहोत. आज ठाणे जिल्हा ठाणे जिल्ह्याचाच भाग होता मुंबई, तुम्ही हा वेगळा केला, परंतु आम्हाला त्यामध्ये न्याय मिळाला नाही. आजही आम्हाला आमच्या अस्तित्वासाठी लढा द्यावा लागतोय. आम्हाला आम्ही इथे आहोत, आम्ही सुद्धा आदिवासी आहोत हे पटवून देता देता आम्हाला नाकीनऊ आलेलं आहे. आणि मुंबईत आम्हाला आमचं स्थान हे शून्य करायचं काम या लोकांनी केलेलं आहे.